शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. व्ही एस टी शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते. शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क नऊ सहा सहा पाच नऊ आठ नऊ एक एक एक, आठ सहा दोन पाच शून्य सहा शून्य सात आठ सात.
नमस्कार, मी विकास मिरगणे. आज चर्चा करतोय भाजपच्या राजकारणासंदर्भामध्ये. जर आपण बघितले, भाजपामध्ये दोन गटबाजी आहेत, दोन नेते आहेत, प्रत्येकाला महापालिका निवडणूक दृष्टीने मोर्चेबांधणी करताना दिसून येते. मूळ मुद्दा असा आहे की आता गणेश नाईकांची जी भाजप आहे त्या काही नेत्यांना, माजी नगरसेवकांना घर घरी बसावं लागेल. कारण असं आहे की काही नेत्यांचा परफॉर्मन्स नाहीये, काही नेत्यांनी ज्या पद्धतीने बेलापूर मतदारसंघामध्ये कामगिरी करून दाखवायला पाहिजे होती तशी काही त्यांनी केली नाहीये. त्यामुळे संदीप नाईकांना सुद्धा मोठा फटका बसला गेला. मुळे अशा वेळेला ते दोन दोन तीन टर्म नगरसेवक आहेत, त्यांची नातीगोती आहे, त्यांची मुलं आहेत, अशा लोकांना नवीन चेहरे निर्माण केले गेले पाहिजे भाजपने, गणेश नाईकांच्या भाजपने. त्यामुळे या सगळ्या नगरसेवकांपैकी काही नगरसेवकांना त्यांना घरी बसवावं लागेल, नवीन चेहरे निर्माण करावे लागेल. गणेश नाईक भाजप जे आहे त्यांना पुढच्या निवडणुकीच्या दृष्टीने, पुढच्या नाईक टप्प्यासाठी, राजकीय करिअरसाठी किंवा राजकीय वारसदारासाठी काही भविष्याच्या दृष्टीने काही नगरसेवकांना बसून चेहरे फ्रेश जे आहेत समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये ते आणावे लागतील. कारण मूळ मुद्दा असा आहे की अनेक नगरसेवक फोन उचलत नाहीत, लोकांशी काही संबंध आहे की नाही असा प्रश्न होत आहे. आता आम्ही माजी नगरसेवक झालोय, आम्हाला काय करायचंय, निवडणूक आल्या की आम्ही पाहू, असे म्हणणारे काही नगरसेवक आहेत. त्यामुळे अशा नगरसेवकांना घरी बसवावं लागेल, नवीन चेहरे निर्माण करावे लागतील. मग कुठे गणेश नाईक भाजपा नवी मुंबईच्या शहराच्या दृष्टिकोनातून महत्वाची भूमिका बदलू शकतात. अनेक नगरसेवक दोन दोन तीन तीन चार चार टर्म आहे, त्यामुळे त्या मतदारसंघामध्ये किंवा वार्डमध्ये किंवा प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी निर्माण झालेली आहे. याच अनुषंगाने काय, त्यामुळे संदीप नाईक ज्यावेळी निवडणूक लढत होते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, हेच नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले, त्यांच्याही अनेक प्रभागामध्ये संदीप नाईकांना ज्या पद्धतीने मतधिक्य मिळायला पाहिजे होते, काही लोकांनी भरपूर मदत नाईकांनी दिली पण त्यांना रिझल्ट देता आला नाहीये. त्यामुळे मूळ मुद्दा असा आहे की संदीप नाईकांनी सुद्धा आता ज्यांचे नगरसेवक गटाचे असले तरी काहींना फ्रेशपणे चेहरे आणावे लागतील, नवीन काही बदल करावे लागतील, तर पुढच्या महापालिका निवडणुकीच्या दृष्टीने भाजपला मोर्चेबांधणी करावं लागेल. कारण अनेक वर्ष, पस्तीस वर्षाहून अधिक गणेश नाईकांची सत्ता आहे महानगरपालिका स्थापन स्थापन झाल्यापासून, त्यामुळे या सगळा फटका भविष्यामध्ये बसू नये त्या दृष्टीने आतापासून चाचपणी केली गेली पाहिजे. जरी आता प्रभाग रचना वगैरे या सगळ्या प्रश्न होतील, निवडणुकीची प्रक्रिया सध्या सुरू झाली आहे, मात्र जर आपण बघितलं याच मुद्द्यांवर संदीप नाईकांना भविष्याच्या निवडणुकी दृष्टीने नवीन चेहरे, गणेश नाईकांना नवीन चेहरे आणावे लागतील, वेगळे हे सगळे मुद्दे घ्यावे लागतील. भाजपामध्ये एका घरामध्ये किती तिकीट देतील हाही महत्त्वाचा मुद्दा आहे, त्यामुळे हाही महत्त्वाचा प्रश्न यापुढे निर्माण होईल. आपण चर्चा केली गणेश नाईकांची भाजपामध्ये, नवीन मुद्दे घेऊन आपण पुढे भेटणार आहोत. धन्यवाद.